त्याला साधारण 1 तास 20 मिनिटं लागले आहेत गडावर चढायला, कारण की सगळेच जण गेल्या एक तासापासून. मी गोकुळ शिंपी परत एकदा नवीन ब्लॉग मध्ये. तर मी, अविनाश आणि दीपक दादा यावर्षी आम्ही पायी पायी सप्तशृंगी गडावर पायी जाणार होतो, पण काही कारणास्तव ते शक्य झालं नाही. तर आज आम्ही, मी, दीपक दादा, अविनाश भाऊ आणि आमचे रोशन भाऊ, आम्ही आज जातोय कारने वणी गडावर. तर तुम्ही पण हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि चला तर आपण जाऊया वणी गडावर. तर चला. तर तुम्ही बघू शकता दीपक दादा आणि मनोज भाऊ राजपूत तिकडनं आलेले आहेत आणि आता आम्ही गाडीत बसलोय गडावर जाण्यासाठी. आता कंटिन्यू आता आपण जाणार आहे बाळाभाऊच्या घरी, बाळाभाऊला घ्यायला आणि बाळाभाऊला घेऊन आपण पुढे कंटिन्यू करणार आहे.
बाळा बोल रस्त्यावर बोला.
बाळाभाऊ आपला दूर आहे, बाळा रस्त्यावर येतो नाही.
मग मी
तर चला आपण आता बघूया दीपक दादांच्या बाळाभाऊ बद्दल प्रतिक्रिया.
म्हणजे आमचा मनोज रस्त्यावर येऊ शकतो तर बाळा भाऊ का नाही येऊ शकत?
मनोज भाऊचं घर रस्त्याजवळ असतं म्हणून ठीक असतं.
ही गाडी कशी उड्या मारत असते.
ह्या गाडीला चालवण्याचा एक वेगळी टेक्निक असते.
वेगळा अनुभव आहे. तुम्ही गाडीवर बसले की घोडा माऊली.
तर डाव्या हाताला टर्न घ्यायचा आहे, नाही ते अगो सांगशात मला काय माहित बाळा पण घर खाता येतात.
एकदा जायलाय मी, दुसऱ्यांदा याच यायला
तर तुम्ही बघू शकता डान्सिंग कार आता जाते बाळाभाऊच्या घराकडे.
पुढे ना.
तर आपण आता बाळाभाऊच्या गलीमध्ये पोहोचलो आहोत. तर हे आहे बाळाभाऊची गली आणि दीपक दादा वारुळे गाडी चालवत आहे. जा. तर हे घर आहे बाळाभाऊचं. तरी बाळाभाऊला हॉर्न वाजवला आहे. आपण आता पोहोचलोय बाळाभाऊला घेण्यासाठी आणि हे बघा दीपक दादा बी येऊन गेले आहे.
हे माऊलीचे, हे माऊलीचे.
तर मित्रांनो, आम्ही बाळद्यातून निघतच होतो, तेवढ्यात आम्हाला वीरूभैया इकडे दिसले.
झाला ना डाटाचं काम? थोडा टाइम 2-3 दिवसात डिलीट मारून देतो का?
पाणीपुरी खायची इच्छा झाली, तर आता आम्ही घेतोय सुकी पाणीपुरी.
डाटा डिलीट करून देतो म्हटलं, रिकवर झालेला झालंय ना.
आणि बघा माझ्यासोबत आहे रोशन भाऊ, बाळू दादा बघा काय करतोय तिकडे, तो व्हिडिओची तयारी करतोय. आणि हे आहेत आपले दीपक दादा. तर चला आपण सुकी पाणीपुरी खाऊ आणि आपलं वणीगडचा प्रवास कंटिन्यू. आता आपण लागलोय बाळद्याच्या गावाबाहेर मेन रस्त्याला आणि तुम्ही बघू शकता मी करतोय ड्रायव्हिंग आणि ड्रायव्हिंग करता करता व्हिडिओ देखील करतोय. ही टेक्नॉलॉजी तुम्हाला पण शिकायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका.
विचार करा की किती शहाणा माणूस आहे. जरा
तर मित्रांनो, आपण शिंदखेड्याला पोहोचलो होतो आणि या ठिकाणी आपण नेहमी सोडा प्यायला थांबत असतो. तर आता ही इच्छा झाली तर आम्ही सगळेजण सोडा प्यायला थांबलोय. तर तुम्ही कधी शिंदखेड्याला आले तर एकदा नक्की सोडा ट्राय करा. तर मित्रांनो, आम्ही आता सटाण्या गावाबाहेर आलेलो आहे आणि या ठिकाणी मॅपवर दादांनी पाहिलंच होतं की इथून कुठून तरी आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. तर काय दादांनी रस्ता पाहिला नाही, काही नाही, राईट टर्न आलाय की नाही, तसंच माझ्यावर आरडाओरडा करायला लागले.
हो.
मग मी त्यांना विचारले असता
या सायकलवालाच ना मागे चालले बीड आहे तिची आपले.
रस्ता गेला का, तर ते मला सांगताय की रस्ता अजून आलाच नाहीये.
आता तुम्ही बघू शकता, हे सायकलवाले सुद्धा आता सायकलीवर हळूहळू सगळेजण 5-7 जण मिळून जात आहे गडावर.
हळूहळू हळूहळू.
नक्की गडावर जात आहे की कुठे जात आहे त्यांना माहित, पण त्यांचा प्रवास सुखाचा हो. आणि आम्ही देखील आता गडावर जायला निघालोय. तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हालाही गडावर घेऊन जाऊन सप्तशृंगी मातेचं दर्शन करून देणार आहे आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
मित्रांनो, आवाज तुम्ही ओळखलाच असेल, नाव कमेंट मध्ये सांगा, माझे नाही तुमच्या.
तर मित्रांनो, फायनली आपण नांदुरी पोहोचलो आहोत आणि या ठिकाणावरून आम्ही वणीगड पायी चढणार आहोत. तर हे आमचे बाळाभाऊ दीपक दादा वारवडे तुम्हाला दिसत असतील. आम्ही सगळेजण पोहोचलोय, आता चालायला सुरुवात करणार आहे. आणि या भाऊला तुम्ही ओळखतच असाल.
हो भाऊ, गडवर जाणे लवकर जा.
ऐकलं, लवकर चला, गडवर जायचंय. तर मित्रांनो, आम्ही आता जिथं पोहोचलोय आणि दीपक दादांच्या पोटात असं भूक लागलेल्यासारखं होत होता, तर आम्ही या ठिकाणी नाश्ता केलाय. नाश्ता एकदम सुंदर होता. दीपक दादांनी अपूर्ण खाल्ला आणि सोडून दिला.
नाही पण बरं घ्या, जेवाय घ्या ना थोडस असं.
तर मित्रांनो, आम्ही आता पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. साधारणतः 15 ते 20 पायऱ्या वरती आलो आहे. आणि आमची नेहमीची चालायची सवय काही दिवसांपासून किंवा काही वर्षांपासून कमी झाल्यामुळे चालायला त्रास होतोय किंवा हवा निघून गेली सोप्या भाषेत. पण आम्हाला दर्शनाला जायचंय आणि आम्ही थांबणार नाही. दीपक दादा बघू शकता. दीपक दादा थांबून घ्या. दीपक दादा, अ दीपक दादा थांबणे बाजरी केरा बाळा गल. तर मित्रांनो, फायनली आपण गडावर पोहोचलो आहोत. आपल्याला साधारण 1 तास 20 मिनिटं लागले आहेत गडावर चढायला. तर आपण 1 तास 16 मिनिटामध्ये 4 किलोमीटर पायऱ्या चढून आलेलो आहे आणि फायनली आपण आता वरती पोहोचलो आहे. आता आपण जाणार आहे.
आपण जाणार आहे आता तलावावर आणि तिकडे आंघोळ वगैरे करून मग दर्शनाला जाऊ. आणि हे भाऊ आपले सटाण्याचे आहेत आणि आम्हाला गडावर चढतानाच भेटले. ते भाऊ पण फोटोग्राफर आहेत, SK photography Satana. तर ते पण आमच्या सोबतच आले आणि दर्शनाला पण आम्ही सोबतच जाणार.
जय माता दी.
जय माता दी. तर तुम्ही बघू शकता, आपण गडावर पोहोचलेलो आहे ना. हा आहे रोपवे. ज्यांच्याकडून वरती पायी चढलं जात नाही ते त्या रस्त्याने जाऊ शकता. आणि आता आपण पोहोचलेलो आहे, पूर्ण टीम आपली आलेली आहे. आता आपण आधी आंघोळ करणार आहे, आंघोळ करून मग पायी जाणार आहे. एकच बाधा दीपक दादा. तर आता आपण आंघोळी करून आलोय, आंघोळ करून तयारी करून आता गडावर मातेच्या दर्शनासाठी जायला निघालोय. तर चला मग आपण दर्शनाला जाऊ. बोला.
मनी मायना गड थोडासा शिवर, मनी मायना गड थोडासा शिवर.
तर आम्ही आता नवी बारी बारी पास करून सगळ्यांनी बसून घेतलेलं आहे, कारण की सगळेच जण गेल्या एक तासापासून लाईनीतच थांबलोय.
मना मायना.
नानाजी सोनवणे गाभाऱ्यात यायचंय, गाभाऱ्यात.
लोटा जी बेसन का गिरायना लोटा.
ते आपल्या सोबत असलेले आपले माणसं वाट बघताय.
मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालंय आणि दर्शन करून आता आपण जातोय रिटर्न. तर हा रस्ता आहे खाली उतरायचा, या मार्गाने आपण. मित्रांनो, फायनली आपण दर्शन घेऊन गडावरून खाली उतरतोय. हे बघा, बाळा भाऊ, दीपक दादा माझ्यासोबत आहेत. मनोज कुठे गेला? मनोज तू पण दिसला पाहिजे रे. हा बघा, मनोज पण आहे सोबत, नाही तर तुम्ही म्हणाल बाकीची टीम कुठे गेली. बाळा भाऊ, दर्शन घेतल्याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया?
उरणपाळीचे कर्मचारी आल्याशिवाय आपण आपला प्रवेश सोडायचा नाही.
2 दिवसासाठी त्रास झाला
मातेचं खूप जवळून दर्शन झालं.
नाईटवाले कर्मचारी
2 वाजेपासून आम्ही लाईनीत उभे होतो. खूप भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी येते आपल्याला पाहायला दिसून येते.
उरणपाळीचे कर्मचारी येतील तेव्हा आपण आपल्या पाळीवरून जायचंय.
जर तुम्हाला यायचं असेल तर 4-5 दिवसानंतर या.
पारी पारी कॅम्प सोडू नका, पारी व्यवस्थित धरायची.
आणि लोक गर्दीचा विचार न करता खूप 2 वर्षाच्या, 3 वर्षाच्या, 6 महिन्याच्या लेकरांना घेऊन येते, दर्शनासाठी येत आहेत. तर सप्तशृंगी माता असं कधीच म्हणत नाही की लहान लेकरांना एवढ्या गर्दीमध्ये आणा आणि त्यांचे हाल करा. तर जे मावशी ज्या बहिणी असतील, तर ज्या आई मावशी बहिणी असतील, तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर लहान लेकरांना येऊन येथे जेवढे दिवस यात्रा आहे, जत्रा आहे, तेवढे दिवस तरी येऊ नका. खूप हाल होत आहेत. आमच्या सारख्यांचे हाल झाले म्हणजे लहान लेकरांचे किती हाल होतील. तुम्ही
आणि फॅमिली सोबत आले तर लोकांशी डोकं लावण्याचं काम कमी कमी करा.
आम्ही साधारण 2 वाजेपासून लाईनीत होतो आणि 6:45 वाजता दर्शन झालंय आम्हाला. फायनली गडाच्या यात्रेत बाळा भाऊ बी घेतलेला आहे पीपी पो.
अरे म्हणत तो नारळ कुठे पोळत भाऊ म्हणे.
तर बघू शकता ते कसं वाजतंय.
तर हे घेतलं आहे आमच्या बाचे साहेबांसाठी, परंतु कसं आहे ना, ट्रायल घ्यावी लागेल. 5 रुपयाची वस्तू आहे, खूप महाग आहे, त्यामुळे ट्रायल करून घेऊ. गड उतरण्याआधी जर का प्रॉब्लेम वाटला तर रिटर्न करण्याची पॉलिसी आहे.
तर आम्ही दोघांनी घेतले, तर त्याचा साऊंड कसा आहे आपण बघूया आता.
टाटा पिरपिर टाटा पिरपिर.